मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही
मी सांगितलं ना तुम्हाला की अजितदादा असं का वागतायत हे कळायला तयार नाही. कारण कुठंतरी पोरांना वाटत होतं मराठ्यांच्या की चला अजितदादा आहेत, शिंदे साहेब आहेत, भाजपमधले अनेक शेकडो मराठ्यांचे आमदार मंत्री सध्या एका बाजूने आरक्षणाच्या बाजूने आहेत की मिळाला पाहिजे गोरगरिबांच्या लेकरांना. पण हे जातीवादी लोक पोचण्याचं काम अजितदादा का करतायत ही मात्र मोठी शंका आहे. कारण अजितदादाला याची मोठी किंमत मोजावी लागणार आहे. 100% अजितदादांना याची खूप मोठी किंमत मोजावी लागणार आहे. कारण त्यांचे जरी आमदार मंत्री असले तरी त्यांच्या मतदारसंघातल्या गोरगरीब मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आणि जो विरोध करतोय त्याला जाणून बुजून दिलं जात आहे. अजितदादाच्या सगळ्या आमदार मंत्र्यांनी विरोध करायला पाहिजे होता की याला देऊ नका, हा जातीवादी प्रचंड. पण पुढं असंही वाटतं की याला तात्पुरतं दिलं असेल, तात्पुरता आनंद जरा मागं त्यांचे फटाकडे फिटाकडे वाजायचे राहिले होते, डोलं फिलं वाजायचे थोडेफार म्हणले असेल हाणून द्या उड्या माकडायला, चिंगड्या चांगल्या आहेत ना त्या संघ काही येवल्यावाल्या संघ तर हाण त्यांना थोड्याफार उड्या गटरीत गुटरीत इकडे तिकडं, दुसरं काय फटाकडे वाजायचे राहिले त्यांचे मागच्या वेळेस. जिल्हा परिषदेला वाटलं असं यांना यायला आता नगरपालिका ते आता थोडंफार हे नाटके लय भारी येतं, हे डाव सगळा देवेंद्र फडणवीस असू शकतो. हो, हे लय नाटके टायमाला म्हणले असं याला द्या जिल्हा परिषद नगर परिषद होस तर आरडन थोडं भाषणात इकडे तिकडे जाऊन ओबीसी तेवढं मतदान पडत, ते असे शाळा असू शकते.